खानापूर तालुक्यातील खंबाळे गावच्या हद्दीत भरधाव मोटरसायकलच्या धडकेत दोन जणांचा मृत्यू झाला असून एक महिला किरकोळ जखमी झाली आहे. या प्रकरणी विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी सविता माणिक भगत, वय पन्नास, राहणार लक्ष्मीनगर, खानापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता खंबाळे गावच्या हद्दीत आरोपी विनायक दादासो पाटील, राहणार बलवडी, तालुका खानापूर याने त्याच्या लाल रंगाच्या मोटरसायकलवरून भरधाव वेगाने व निष्काळजीपणे वाहन चालवून माहेश्वरी आनंदा पाटील, वय पंचवीस, राहणार मायक्कानगर, विटा यांच्या ॲक्टिवा या दुचाकीला समोरून धडक दिली. या भीषण अपघातात महेश्वरी आनंदा पाटील आणि विनायक पाटील, स्वतः आरोपी, यांचा मृत्यू झाला असून फिर्यादी सविता भगत किरकोळ जखमी झाल्या. या दोन्ही मोटारसायकलींचे मोठे नुकसान झाले असून या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक काळे तपास करीत असून पोलीस हेड कॉन्स्टेबल खोत यांनी गुन्हा नोंदवला. अपघातस्थळी भेट देणारे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे यांनी सांगितले, या घटनेचा राजकीय संबंध नाही. परिसरात शांतता असून परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे. Prashant Kamble, Agrani News, Vita.